नमस्कार मित्रांनो, बीड संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता एक मोठी बातमी समोर आली आहे. Walmik Karad हे महाराष्ट्रातच आहेत. सीआयडी लवकरच यांच्या मुसक्या आवळणार आहेत. काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीड हत्या प्रकरणाची चौकशी सीआयडी कडून केली जात आहे, तर दुसरीकडे या प्रकरणाची चौकशी बीड पोलीसही करत आहेत. त्यात आता वाल्मिक कराडबद्दल एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेवर सध्या राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. या घटनेचा सर्व स्तरावरून निषेध केला जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड Walmik Karad असल्याचं बोललं जात आहे. Walmik Karad हा मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळचा आहे असा आरोप संतोष देशमुख यांच्या कुटुंब आणि गावकऱ्यांकडून केला जात आहे. सध्या बीड हत्या प्रकरणाची चौकशी सीआयडी कडून केली जात आहे, तर दुसरीकडे या प्रकरणाची चौकशी पोलीसही करत आहेत. त्यात आता वाल्मिक कराडबद्दल एक माहिती समोर आली आहे आणि ती कोणती आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेला Walmik Karad हा महाराष्ट्रातच असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. Walmik Karad हा महाराष्ट्रात असून सीआयडीने विशेष पथक त्यांच्या शोधण्यासाठी रवाना झाला आहे. आजपासून सीआयडीच्या आणखी 4 टीमा वाल्मिक कराडचा शोध घेणार आहेत. त्यामुळे वाल्मिक कराडांच्या मुसक्या लवकरच आवळल्या जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मग यानंतर बघणार आहोत आपण वाल्मिक कराडांचे 100हून अधिक बँक खाते गोठवण्यात आले आहेत. तर दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणी सीआयडी कडून जप्ती सुरू झाली आहे. सीआयडी कडून या प्रकरणी खंडणी, हत्या, अट्रॉसिटी प्रकरणातील फरारी आरोपांची बँक खाते गोठवण्यात आले आहेत. यात वाल्मिक कराडांची 100हून अधिक बँक खाते गोठवले आहेत. त्यासोबतच वाल्मिक कराडांचे आणखी कोणत्या बँकेत खाते आहेत याचा शोध सुरू आहे. या जप्ती संदर्भातील पत्र सीआयडी कडून उच्च न्यायालयात देण्यात आलं आहे. वाल्मिक कराडांची पत्नीची चौकशी सीआयडी कडून करण्यात आली आहे, त्याकडे आपण एक लक्ष देऊया. तसेच बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासासाठी गुन्हे अन्वेषण विभागाने सीआयडी पथके 9 पथके तयार केली आहेत. यात 150 पेक्षा जास्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. संतोष देशमुख यांच्या हत्यानंतर Walmik Karad यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार वाल्मिक कराडांचे बँक खाते गोठवण्यात आले आहेत. Walmik Karad नव्हे तर त्यांच्या नातेवाईकांची बँक खाते गोठवण्यात आले आहेत. वाल्मिक कराडांच्या पत्नीची सीआयडी कडून चौकशी करण्यात आली. तब्बल 2 तास ही चौकशी सुरू होती. Walmik Karad कोण याकडे आपण थोडं लक्ष देऊया. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेला आरोपी, मंत्री धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय, गेल्या 10 वर्षापासून राष्ट्रवादी पक्षाचे काम करत आहेत. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळीमधील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा अग्रेसर, 307 सारख्या गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याचा आरोप. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.